स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मूगडाळ आणि दुधी भोपळ्याचा पौष्टिक असा नाश्ता. जर मुलं दुधी भोपळा खात नसतील तर त्यांना हा नाश्ता नक्कीच करून द्या. हा नाश्ता खूप छान मऊ लुसलुसीत आणि टेस्टी होतो आणि सर्वांना आवडणारा हा नाश्ता आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर नाश्ता बनवून दिला ना तर मग माझे मुलं कोणत्याही भाज्या रोज खायला तयार होतात. हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त साहित्यही लागत नाही आणि जास्त वेळही लागत नाही. खूप झटपट होणारा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सकाळी जर लवकर नाश्ता बनवायचा असेल तर मग मी रात्रीच नाश्त्याची तयारी करून ठेवते. तसेच आज मी मूग डाळीपासून नाश्ता बनवणार आहे. तर मुगाची डाळ रात्रीच भिजू घालून ठेवायची. एक वाटी मुगाची डाळ आहे इथे. एक वाटी मुगाची डाळ भिजू धुवून घ्यायची अगोदर, त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून भिजायला ठेवायची. जर तुम्ही रात्री मुगाची डाळ भिजवली नाही तरी चालेल, सकाळी थोडीशी लवकर भिजत घालायची. एक ते दोन तास ही मुगाची डाळ भिजायला हवी, त्यामुळे चांगली डाळ फुलते. त्यापेक्षा मी रात्रीच भिजू घालत आहे, त्यामुळे अजून डाळ छान फुलते आणि सकाळचा नाश्ता लवकर तयार होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, इथे मुगाची डाळ मी तुम्हाला दाखवते किती छान फुललेली आहे. त्यामुळे रात्री भिजत घातली ना तर सोपं पडतं. आता ही भिजत घातलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची. त्यासाठी आता डाळ परत धुवायची गरज नाही, कारण की आपण परत धुवूनच ही डाळ भिजायला घातलेली होती. त्यासोबत घ्यायच्या दोन हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ही डाळ चांगली बारीक वाटून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही डाळ किती छान वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये घालायचा एक वाटी रवा. तर मी इथे एक मोठी वाटी भरून डाळ भिजत घातलेली होती, म्हणजेच ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने जर मोजली तर दोन वाट्या डाळ आहे आणि एक वाटी रवा. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये पाणी घालायचं. जास्त पातळ करायचं नाही, घट्टसरच करायचं. आणि आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं, त्यामुळे रवा छान फुलतो. त्यानंतर यामध्ये घालायच्या आपल्या आवडीनुसार भाज्या. तर आज मी यामध्ये दुधी भोपळा घालणार आहे, कारण की माझा मुलगा दुधी भोपळ्याची भाजी खात नाही, त्यामुळे मी अर्धा दुधी भोपळा किसून घेतला. तर अर्ध्या दुधी भोपळ्याचा एक वाटी भरून किस झालेला आहे. तर त्यामध्ये मी थोडं थोडं करून घालणार आहे दुधी भोपळा. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. राहिलेला एक अर्धी वाटी दुधी भोपळा अजून मी यामध्ये घालणार आहे. थोडं थोडं यासाठी घातला की जास्तही प्रमाणात जर दुधी भोपळ्याचा किस झाला तर मग मुलं खात नाही जास्तही प्रमाणात भाज्या झाल्या तर. पण मग मला असं वाटलं की एक एक वाटी दुधी भोपळ्याचा किस बरोबर होईल, त्यामुळे पूर्ण एक वाटी दुधी भोपळ्याचा किस यामध्ये मी घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दुधी भोपळा घातल्यानंतर या मिश्रणामध्ये जास्तही पाणी घालायचं नाही, कारण की दुधी भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी इथे थोडंच पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचाभर खाण्याचा सोडा.
आणि त्यानंतर अर्धा लिंबू घेतलेला आहे, खाण्याच्या सोड्यावरती लिंबू पिळून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण जास्त फुगलेलं आहे सोडा आणि लिंबू घातल्यामुळे, तर आता हे लगेच आपल्याला नाश्ता करायला घ्यायचा आहे. तर बघा इथे मी आज दुधी भोपळा घातलेला आहे यामध्ये. तुम्ही यामध्ये किसलेलं गाजर घालू शकता, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा किंवा अजून काही ज्या भाज्या घालायच्या असतील, पण भाज्या छान बारीक चिरून घ्यायच्या, त्यानंतर यामध्ये घालायच्या आणि अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचं. बघा किती छान मिश्रण तयार झालेलं आहे. चला आता आपण हा नाश्ता तयार करून घेऊ. नाश्ता तयार करण्यासाठी मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. या तव्यावर मी अगोदरच पोळ्या करून घेतलेल्या होत्या. तवा गरमच आहे त्यामुळे मी हा नाश्ता तव्यावर करत आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर नॉनस्टिक पॅन घेऊ शकता किंवा छोट्या कढईमध्ये करू शकता हा नाश्ता. पण माझ्याकडे अगोदरच तवा गरम होता, तव्यावर पोळ्या केलेल्या होत्या, त्यामुळे मी तव्यावर करत आहे. अशा पद्धतीने तुम्हीही तव्यावर करू शकता. तव्यावर मी थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी चमचाभर. त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये घातला कढीपत्ता आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर यावरती हे बेटर घालायचं आहे आपण तयार केलेलं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी एक चमचाभर म्हणजेच भाजी करण्याचा चमचा आहे तेवढा एक चमचा भरून आणि त्यावरती अगदी थोडंसं घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण जास्त पसरवायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने थोडंसं पसरवलं, त्यानंतर यावरती झाकण ठेवलं. अशा पद्धतीने झाकण ठेवल्यामुळे आपण ज्या यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत त्या शिजून निघतात आणि आपला जो नाश्ता आहे तोही छान फुगून निघतो. तर हा डोसा म्हणू शकतो आपण, हा डोसा छान फुगलेला आहे आणि आता हा पलटून घेऊ. अर्ध्या ते एक मिनिटानंतर हा पलटून घ्यायचा आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान डोसा तयार झालेला आहे. बन डोसा म्हणू शकतो किंवा मऊ डोसा म्हणू शकतो किंवा उत्तप्पा म्हणू शकतो हा या नाश्त्याला. तर किती छान तयार झालेला आहे इथे बघू शकता तुम्ही. आता याच पद्धतीने सर्व नाश्ता तयार करून घ्यायचा. तव्यावर थोडंसं तेल घालायचं, थोडी मोहरी घालायची, थोडा कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर तयार केलेलं बेटर यावरती घालायचं, एक ते दीड चमचा. थोडंसं पसरवायचं, त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. अर्धा मिनिटानंतर मस्त मऊ लुसलुशीत स्पॉन्जी डोसा फुगून निघतो. त्यानंतर डोसा पलटवून घ्यायचा, दुसऱ्या बाजूनेही शेकून घ्यायचा. हा नाश्ता बनवायलाही सोपा आहे, कमी साहित्यामध्ये होणारा आहे आणि मुलांसाठी पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर मग हा झटपट होणारा नाश्ता तुम्हीही नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा नाश्त्यासाठी मूगडाळ आणि दुधी भोपळ्याचे मऊ लुसलुशीत असे डोसे तयार झालेले आहेत. त्यासोबत मी एक हिरवी चटणी बनवली आणि टोमॅटो सॉससुद्धा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत हे मऊ लुसलुशीत मूगडाळीचे डोसे खाऊ शकता. हे मूगडाळ आणि दुधी भोपळ्याचे मऊ लुसलुशीत डोसे दोन्ही बाजूनी छान खरपूस रंगावर भाजून घेतलेले आहेत आणि किती मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी डोसे झालेले आहेत बघू शकता तुम्ही इथे. तर बघा हे हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा छान लागतात. तर मग आजची ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.